नमस्कार, आपण पाहतात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर भीषण अपघात, होलारवाड्यातील तरुण ठार. nashik जिल्ह्यातील नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर पिंपळखेड टोल नाक्याजवळ शुक्रवारी रात्री 10 वाजता भीषण अपघातात नांदगावच्या होलारवाड्यातील गणेश देवरे वय वर्ष 30 याचा मृत्यू झाला. गणेश आपल्या बहिणीसोबत चाळीसगावहून नांदगावकडे येत असताना लघुशंकेसाठी गाडी थांबवून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेला आणि तेव्हा आयशर ट्रक MH 19 CX 1426ने त्याला जोरदार धडक दिली. गणेश देवरे हा होतकरू युवक थंड पाणी विक्रीचा व्यवसाय करून कुटुंब चालवत होता. त्याच्या निधनाने होलारवाडा परिसरात शोककळा पसरली आहे. अंत्यसंस्कार नांदगावच्या अमरधाममध्ये शोकाकुल वातावरणात पार पडले. या प्रकरणी गणेशची बहीण चेतना ठाकूर यांनी ट्रक चालकाविरुद्ध नांदगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. nashikमध्ये भूमाफिया पुन्हा सक्रिय, ख्रिश्चन मिशनरी बांधवांच्या जागांवर बिल्डरचा डोळा. nashikच्या कॅनरा कॉर्नर परिसरात जुने कमिशनर ऑफिसजवळ अनेक ख्रिश्चन मिशनरी कुटुंब पिढ्यानपिढ्या राहत आहेत. मात्र आता भूमाफियांचा त्रास पुन्हा वाढला आहे. शहरातील तब्बल 48 बिल्डरांनी या गरीब कुटुंबाच्या जागांवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. 15 ऑक्टोबर 2024 रोजी महसूल मंत्रालयाने यावर बंदी घातली असतानाही काही बिल्डर्स नियम तोडत आहेत. रविवारी 13 एप्रिल 2025 रोजी 60 वर्षीय विधवा सेल्फी शिंदे यांच्या घरातील वस्तू जबरदस्तीनं बाहेर फेकण्यात आल्या. पोद्दार नावाच्या बिल्डरच्या माणसाने हे कृत्य केल्याचा आरोप असून याबाबतची तक्रार सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल केली जाणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते टिमथी दहातोंडे यांनी दिली. पाहूया पुढील बातमी. nashik हादरलं, काही तासात दुसरी हत्या, खुनाची मालिका थांबतीये का? nashik शहरात गुन्हेगारीने उधाण आलंय. काही तासापूर्वी सातपूरमध्ये 5 जणांच्या हत्येचा धक्का बसलेला असतानाच रविवारी रात्री इंदिरानगर पोलीस हद्दीत आणखीन एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. पांडवलेणीच्या पायथ्याशी राहणारे रामदास बोराडे आणि राजेश बोराडे हे जेवणानंतर बाहेर पडले असता टोळक्याने त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला आणि मारुती कारने पलायन केलं. रामदास बोराडे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. नागरिकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
पाहूया पुढील बातमी. भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला नांदगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण. नांदगावमध्ये भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री 12 वाजता आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. गेल्या वर्षी जनतेला दिलेला शब्द त्यांनी पूर्ण केला असून लवकरच भव्य स्मारकाचं काम सुरू होणार असल्याचा विश्वास कांदे यांनी व्यक्त केला. स्मारकासाठी परवानग्या मिळाल्या असून पुतळा 2 दिवस जनतेच्या दर्शनासाठी ठेवला जाणार आहे. येत्या महिन्यात स्मारकाचं काम समाजातील सर्वांना विश्वासात घेऊन सुरू केलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला भीमसैनिक आणि आंबेडकरी अनुयायांची मोठी उपस्थिती होती. विविध जयंती उत्सव समितींनी आणि आंबेडकरी जनतेनं आमदार सुहास कांदे यांचा सत्कार केला. पाहूया पुढील बातमी. नांदगावमध्ये बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांड्यांचे वाटप. नांदगाव तालुक्यात बांधकाम कामगारांसाठी सुविधा सेतू केंद्र सुरू करण्यात आलं असून नोंदणीकृत मजुरांना गृहोपयोगी भांड्यांचं सेट सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून सुरू झालेल्या या उपक्रमामुळे तालुक्यातील कामगारांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. यापूर्वी भांडी वाटपासाठी nashik किंवा मालेगावला जावं लागत होतं, मात्र आता तालुका स्तरावरच सुविधा मिळत असल्याने मजुरांची गैरसोय टळली आहे. 15 दिवसात 1000हून अधिक मजुरांनी नोंदणी केली असून नव्या नोंदणीकृत कामगारांना सेफ्टी किट आणि गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला सौ अंजुमताई कांदे, संगीता बागुल, सागर हिरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि सेतू केंद्राचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया पुढील बातमी. लातूरात घरफोडी करणाऱ्या टोळीला अटक, 2,47,000चा मुद्देमाल जप्त. लातूर शहरात घरफोडीचे 3 गुन्हे उघडकीस आले असून स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 3 आरोपींना अटक केली आहे. औसा रोडवरील दत्तनगर भागात घरफोडीची घटना घडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. 12 एप्रिल रोजी छत्रपती चौक परिसरात 3 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून आरोपींची नावे विजय सुभाष बिरारे वय वर्ष 27, छत्रपती संभाजीनगर, रामेश्वर उर्फ पाप्या बजुगडे वय वर्ष 23, लातूर, सागर सुनील गायकवाड वय वर्ष 28, लातूर. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि एक मोटरसायकल असा 2.47 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपी विजय बिरारेवर छत्रपती संभाजीनगरमध्ये आधीच 23 गुन्हे दाखल आहेत. लातूरात तो साथीदारांसह सक्रिय असल्याचं उघड झालं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात करण्यात आली.
पाहूयात पुढील बातमी. हिंगोलीमध्ये हळदीचं उत्पादन आणि शेतकऱ्यांचं चिंताग्रस्त भविष्य. महाराष्ट्रातील 30% हळदीचं उत्पादन एकट्या हिंगोली जिल्ह्यातून येतं. हळदीच्या उत्पादनासाठी वसमत आणि कळमनुरी येथील शेतीला मुबलक पाणी मिळतं, ज्यामुळे येथे हळद, केळी, ऊस या प्रमुख पिकांचं उत्पादन केलं जातं. मात्र हळदीला सध्या समाधानकारक भाव नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. हळदीच्या लागवडीसाठी मोठा खर्च येतो, जसे मजुरी, औषध, फवारणी आणि खताचा खर्च. त्यावर निसर्गाची तडजोडही असून कच्ची हळद शिजवून बाजारात विकण्याचा खर्च शेतकऱ्यांसाठी मोठा होतो. सध्या हळदीचा बाजारभाव 12 ते 13 हजार रुपये प्रति क्विंटल असला तरी शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति क्विंटल भावाची अपेक्षा आहे. तसेच बुरशीने हळदीचं उत्पादन 40% घट केलं आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आणखीन अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांची स्थिती अधिक गंभीर झाली आहे आणि ते सरकारकडून मदतीची अपेक्षा करत आहेत. पाहूया पुढील बातमी. नाशिकमधून मोठी बातमी. nashik पोलिसांची मोठी कारवाई, चोरट्यांचा फडशा. गुन्हे शाखा युनिट 2 ची मोठी कारवाई. सराईत गुन्हेगार सौरभ सातोटे आणि त्यांचा साथीदार सागर सदावर्ते अटकेत. 4 चोरलेल्या मोटरसायकली जप्त. एकूण 1,05,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गुप्त माहितीच्या आधारे गोदावरी पुलाजवळ सापळा. आरोपीकडून HF deluxe, Hero Honda स्प्लेंडरसह 4 bikes हस्तगत. उपनगर आणि मुंबई नाका पोलीस ठाण्यातील 3 गुन्ह्यांचा उलगडा. भारतीय दंड विशारद कलम 303(2) आणि 379 अंतर्गत कारवाई. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, महेश खांडबहाले आणि त्यांच्या पथकाची कौतुकास्पद कामगिरी. पाहूया पुढील बातमी. साक्री तालुक्यात तणाव. उंबरे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बॅनरची विटंबना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उंबरे गावात तरुणांनी लावलेला बॅनर अज्ञात इसमाने फाडल्याने गावात काही काळ तणावाचं वातावरण. अनुयायांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलनाचा इशारा दिला. आरोपी अटक न झाल्यास तीव्र आंदोलन होणार असा इशारा दिला. पोलीस अधिकारी जयेश खलाणे यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागं. दरम्यान साक्री पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. पुढील तपास सुरूच. सामाजिक सलोखा अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची दक्षता. आरोपीच्या अटकेची मागणी कायम. पाहूया पुढील बातमी. करंजी घाटात टँकर अपघातात आज सकाळी 8:30 वाजता करंजी घाटातील माणिक शहा पीरबाबा दर्ग्याजवळ मोठा अपघात. मुंबईहून परभणीला जाणारा 20,000 लिटर पेट्रोलचा टँकर ब्रेक फेल होऊन पलटी.
टँकर चालक मकबूल पठाण गंभीर जखमी. एक कारही अपघातात पलटी. पेट्रोल सांडताच परिसरातील नागरिकांची झुंबड. बाटल्या व ड्रम घेऊन पेट्रोल गोळा करताना जीव धोक्यात. पोलिसांची गर्दी हटवण्याचा प्रयत्न, पण ऐकायला कोणी तयार नाही. शेवटी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज. पाथर्डी पोलीस, महामार्ग पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल. रस्ता सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना सुरू. या अपघातामुळे घाटात तब्बल 2 तास वाहतूक ठप्प. वाहनांच्या लांबच लांब रांगा. विशेष म्हणजे करंजी घाटातील हे वळण अपघातात प्रादुर्भाव. याच महिन्यातील 5वा अपघात. घाटाचे त्वरित दुरुस्तीकरण करा अशी जोरदार मागणी. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत राहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.